की आपली जिल्हा परिषद शाळा सुद्धा सुरक्षित नाहीये या पावसाच्या पाण्यामुळे. आज मी या पिंपळखुटे गावामध्ये आणि इथं अनेक नागरिक या ठिकाणी समस्याला त्रस्त झालेले आहेत आणि इथं ते आज काय सांगतात ते आपल्याला SL 9 चॅनलवरती बघायचं आहे आणि प्रशासनाला सुद्धा हे दाखवायचं आहे.
मी सुद्धा
प्रशासन SL 9 न्यूजचा संपादक या लोकांच्या पाण्याच्या जो इथं गावामध्ये जो पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे म्हणून मी मुख्य संपादक SL 9 न्यूजचा चॅनलचा मी सुद्धा पाण्यात या ठिकाणी बसणार आहे आणि ह्या लोकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माझा SL 9 news हा उठाव चालूच ठेवणार आहे. मला अजून काही ग्रस्तांना विचारायचं आहे, काय म्हणणं आहे तुमच्या याच्यावरती?
या ठिकाणी
आहे आणि नागरिकांचे घर आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता का काल झालेल्या अतिशय ढगफुटी दृश्य पावसामुळे या ठिकाणी पूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. या ठिकाणी मराठी शाळेचं किचन शेड या ठिकाणी पूर्ण पाणी आतमध्ये गेलेलं आहे. विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या ऑफिसमध्ये पूर्ण पाणी आतमध्ये गेलेलं आहे. मारुतीचं मंदिर असन या ठिकाणी पूर्ण पाण्यामध्ये, नागरिकांच्या आजूबाजूला जे घर आहे हे घर सुद्धा पूर्ण पाण्यामध्ये. आम्ही या ठिकाणी जगायचं कसं हा आमचा प्रशासनाला प्रश्न आहे. त्यामुळे आमची प्रशासनाला एक विनंती आहे का हात जोडून आम्ही या ठिकाणी शेतकरी सर्व विनंती करतो का ही परिस्थिती गावची या ठिकाणी अशी झालेली आहे. शेतामध्ये जर गेलं तर अतिशय कमरा एवढं पाणी आमच्या प्रत्येक कांदा आसन, मका आसन, भुईमुंग आसन या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. आम्ही आता आमचा वर्षाचा उदरनिर्वाह करायचा कसा असा प्रश्न आमच्या सर्व शेतकऱ्यांपुढं समोर मांडलेला आहे. आमचं आता घरामधील कोणाचं लग्न आसन, कोणाचं कार्य आसन करायचं कसं हा मोठा प्रश्न आमच्या सर्व शेतकऱ्यांसमोर आहे. त्यामुळे आम्ही हात जोडून विनंती करतो या प्रशासनाला का आता तरी तुम्ही जागे व्हा आणि तात्काळ या मराठी शाळेमध्ये आमचे चिमुकले शिकता त्यांना न्याय द्या अशी आम्ही समस्त ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी तुमच्या SL 9च्या विनंती, SL 9च्या माध्यमातून प्रशासनासमोर आमची एवढी तुम्ही व्याख्या मांडा अशी आम्ही.
अजून एक परेशानी आहे. मी प्रशासनाला वारंवार आज सकाळपासून सांगतोय, पहाटपासून सांगतोय की गावचा संपर्क तुटलेला आहे, गावातली संपर्क तुटलेला आहे, जाण्या येण्यासाठी संपर्क तुटलेला आहे. आणि मी आता हे जे रेल्वेचा ट्रॅक दिसतोय या रेल्वेच्या ट्रॅकला जो बोगदा बनवलेला आहे पिंपळखुट्यातून जाण्या येण्यासाठी, हा इथं बघा हे पाणी, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनो पाणी बघा हे. आणि या कसं या लोकांनी जायचंय? आज यांच्या घरी काही कोणी आजारी पडलं, काही दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण आहे? प्रशासन याला जबाबदार राहणार आहेत. आज या पाण्यातून जायचं कसं आहे? हा रेल्वेचा बोगदा आहे आणि या रेल्वेच्या बोगद्यामधून जायचं कसं आहे? हे रेल्वे प्रशासनालाही समजत नाही का या गोष्टी? कारण जर तुम्ही सर्वसामान्य नागरिकांची खेळ करणार असाल तर हे योग्य नाहीये. प्रशासनाला माझ्या अधिकाऱ्यांना, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना मला सांगतोय, हा व्हिडिओ बघा तुम्ही, हा प्रत्यक्ष व्हिडिओ बघा.